बीएसटीचा संप, त्यावेळेला एक महाव्यवस्थापक होते. बीएसटीचा संप फोडण्याकरिता त्यांनी रातोरात कामगारांना काढण्याचं हुकूम दिलं आणि नवीन कामगारांना भरती केली, रोजंदारी कामगार. आणि दोन हजार सात नंतर त्यांनी भरत्या सुरू केल्या. किती मिळत होतं त्यांना? त्या रोजंदारी कामगारांना एकशे ऐंशी रुपये रोज बीएसटी मध्ये. ज्या दिवशी काम मिळेल त्या दिवशी एकशे ऐंशी, ज्या दिवशी काम नाही तुम्ही घरी जायचं. पण लोक आली कारण बीएसटीची नोकरी आहे. मित्रांनो, ज्या कामगारांना संप फोडण्याकरिता भरती केलं होतं, राव साहेबांनी त्या कामगारांना दोन हजार बारा मध्ये बीएसटी मध्ये परमनंट करून घेण्याचं काम केलं. आणि पगार थोडे कमी होता कारण तेवढा लोड बीएसटी घेऊ शकत नव्हती, पण आश्वासन घेतलं होतं येणाऱ्या काही महिन्यांमध्ये त्यांचे वीस टक्के कमी होते, वीस टक्के भरून देते. पण त्यांनी केलं नाही बीएसटीने तसं. आणि म्हणून आपण दोन हजार बारा मध्ये एकूणच सर्व कामगारांचं आंदोलन केलं. मित्रांनो, जो कामगार दोन हजार सात मध्ये रोजंदारीवर एकशे ऐंशी रुपये रोजला लागला होता, तो कामगार आज परमनंट होऊन पंचेचाळीस हजार रुपये पगार बीएसटीत घेतोय. पण त्याचा लढा तो दोन हजार सात ला लागला, बाराला परमनंट झाला आणि एकोणीसला त्याला खऱ्या अर्थाने त्याचा पगार व्यवस्थितपणे मिळायला सुरू झालं. मित्र, वेळ लागतो, पण जर व्यवस्थित संकल्प करून लढलो तर नक्कीच आपण जिंकू. अनेक लोक अनेक गोष्टी बोलतील. इथे सुद्धा दोन तीन दिवसापासून काही लोक काही युनियन्स बोलायला सुरू, अरे कशाला म्हणे एका दिवसाचा मोर्चा, संप पुकारा, आम्ही पाठिंबा देऊ. कसला? मित्रांनो, आमचं सरळ म्हणणं आहे, मला माझी नोकरी राखून माझा अधिकार पाहिजे. मी माझी नोकरी सांभाळून माझा अधिकार.